शिवपुराणानुसार आपल्याला पितृदोष आहे तो कसा ओळखायचा? नंबर एक, पितृदोष आहेत हे आपल्याला कसं माहीत होईल? रात्री आपण झोपल्यानंतर एक दीड तासानंतर आपल्याला आपोआप जाग आली तर आणि नंतर एक दीड तास झोपच येत नसेल तर, रात्री झोपल्यानंतर एक दीड तासानंतर तुम्हाला अचानक तहान लागत असेल, भूक लागत असेल तर समजून जावे की आपले पित्र तृप्त झालेले नाहीत, ते भुकेले आणि तहानलेले आहेत, त्यांना पाण्याची जरूरत आहे. आपण कुठेही गेल्यानंतर नंतर नदी, तलाव, तीर्थक्षेत्र तिथे तुम्ही स्नान केल्यानंतर एक ओंजळ पाणी आपल्या पितरांच्या नावाने सोडावे, कारण आपले पित्र तहानलेले असतात. तीन वृक्ष पितरांच्या तुलनेत आहेत. पहिले पिंपळ, दुसरे वटवृक्ष, तिसरे बेलपत्राचे वृक्ष हे पितरांच्या तुलनेत आहेत. रात्री आपल्याला एक दोन तास झोप झोपल्यानंतर झोपच येत नसेल, अलग अलग विचार डोक्यामध्ये येत असेल, तीन चार वाजेपर्यंत झोपच येत नसेल आणि नंतर चार वाजेनंतर परत झोप येत असेल, एक प्रॅक्टिकल जरूर करून बघावे. श्राद्ध पक्षामध्ये एक लोटा जल घेऊन त्यात थोडेसे दूध टाकून पिंपळाचे वृक्ष, बेलाचे वृक्ष किंवा वटवृक्ष ह्या वृक्षाखाली त्या दुधाला दुपारी दहा ते बाराच्या मध्ये ते जल तिथे अर्पण करावे. रात्री आपल्याला कधीच तहान किंवा भूक लागणार नाही आणि झोप लागल्यानंतर सकाळीच जाग येईल. नंबर दोन, पिंपळाच्या वृक्षामध्ये बावन्न हजार ब्राह्मण एकसाथ निवास करतात, त्यामुळे पितृतुल्य आहेत. नंबर तीन, वटवृक्ष ब्रह्माजीच्या मस्तकाने बनला आहेत, त्यामुळे ते पितृतुल्य आहेत. नंबर चार, बेलपत्राचे वृक्ष माता पार्वतीच्या अश्रूंनी बनलेले आहेत. जेव्हा अश्रू गळाले होते माता जगदंबा पार्वतीचे, त्यावेळेस पितृलोकांमध्ये हालचाल उत्पन्न झाली होती. आमच्या नातीच्या डोळ्यांमध्ये पाणी कसे? नैनावतीची मुलगी पितरांची नात, तिचे अश्रू कसे गळाले? पार्वती सांगते की हे अश्रू नाही, माझे पुण्यभाग प्रगट करत आहेत. बेलपत्राच्या रूपात पितरांनी वर दिला होता की हे बेलपत्राचे वृक्षाला आमचे आशीर्वाद आहेत, त्याच्या खाली जो कोणी दिवा लावेल, जर शिवाला स्पर्श करून अर्पण करत आहेत तर त्याच्या पितरांची शांती होईल. आम्ही स्वतः आशीर्वाद देण्यासाठी येऊ.
नंबर पाच, दुसरे पितृदोषाचे कारण म्हणजे घरात कोणतेही शुभ कार्य होत नसेल, मनुष्याची वृद्धी होत नसेल, घरात दहा ठिकाणहून कमाई येत आहेत पण घरात पैसा टिकत नाही आहेत, पैसा येतो आणि लगेच जातो, तर समजावा पितृदोष आहेत. नंबर सहा, छोट्या छोट्या कारणावरून घरात क्लेश चालू असेल तर पितृदोष आहेत समजावे की आपले पूर्वज आपल्यावर खुश नाही आहेत, प्रसन्न नाही आहेत. नंबर सात, जेवढेही ग्रह असेल, राहू, केतू, मंगळ, शनी, बुध हे सगळे ग्रह भगवान शंकराच्या शिवलिंगापाशी विराजमान आहेत. कधी वेळ मिळाला तर विवाहासाठी उशीर होत असेल, वेळ लागत असेल किंवा एखादे नवीन कार्य चालू करत असेल त्याला वेळ लागत असेल तर, किंवा नोकरीसाठी जात आहेत आणि ते कार्य होतच नाही आहे तर एक धतुऱ्याचे फळ घेऊन त्या धतुऱ्याच्या फळाला फोडून त्याचा आतील फळ काढून त्या फळाला शिवलिंगावर समर्पित करावे. एक लोटा जल भगवान शंकराला समर्पित करावे. हा उपाय मंगळवारच्या दिवशी करायचा आहे. विवाहासाठी समर्पित करत असेल तर विवाहासाठी वेळ लागणार नाही. व्यवसाय, व्यापार, नोकरीसाठी समर्पित करत असेल तर त्यात वेळ लागणार नाही. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा.